दुधाटे, राहणार देऊळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
Mobile number?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणनव्वद बावन्न सत्याऐंशी.
ही जी व्हरायटी लावली आहे, ह्या व्हरायटीचं नाव काय आहे?
ही बबली, धरती कंपनीची बबली चवळी.
बरं बरं, ही चवळी तुम्हाला म्हणजे कुठं पाहिली होती तुम्ही?
हम्म. ही आमच्या गावामध्ये दोन अ, माणसाने लावली होती गेल्या वर्षी.
बरं.
त्याचा आपण त्याच्याकडून माहिती घेतली.
बरं.
ते चांगला वाण आहे.
बरं बरं, आता हे लावगण झाल्यानंतर किती दिवसाला माल सुरुवात झाली?
हम्म. साठ ते पासष्ट दिवसामध्ये माल सुरू झाला आहे.
बरं बरं बरं, आता रोज तुम्हाला साठ ते पासष्ट दिवसाला माल सुरू झाल्यानंतर रोज किती निघायला माल?
हो. आता ह्या चार बेडला एक क्विंटल दहा किलो पंधरा किलो माल निघते.
चार तुमच्याकडे किती बेड आहेत असे?
सोळा बेड आहेत तसे.
सोळा बेड आहेत.
हो.
तर चार बेडला एक क्विंटल दहा किलो, तर असे तुमच्याकडे सोळा आहेत.
एक क्विं दहा किलो एक क्विंटल. सोळा बेड आहेत हो.
बरं, म्हणजे रोजच तुम्ही तोडायले?
हम्म. रोजच एक क्विंटल माल निघायला आपलं. एक क्विंटल माल निघून शिल्लक माल आहे आता.
बरं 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 बरं
चार बेड सध्या आज तोडायचेच राहिलेत पलीकडून, पलीकडच्या साईड.
बरं बरं, याच्या हां
आता हे परवा दिवशी माल तोड्याला आहे, तर आज तेवढ्याला तेवढाच माल आहे.
बरं, हे शेंगाची जी साईज आहे ती म्हणजे मार्केटमध्ये गेल्यावर गिराईक काय म्हणते?
हम्म. मार्केटला नंबर एक सध्या चालायली.
बरं,
हो, तीस रुपये, पंचवीस रुपये, पस्तीस रुपयापर्यंत चाली सध्या.
सध्या.
हो.
बरं बरं, तर याच्यावर म्हणजे रोगाचं प्रमाण कसं आहे?
हम्म. रोग तर कधीच नाही याला, अजिबातच नाही रोग.
अजिबात नाही. बरं बरं बरं,
हो, रोग नाही.
आणि खताचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही?
खताचं आता असंच विचारून त्याला विचारतो आम्ही, गेल्या वर्षी तुम्ही काय सोडलं, तेरा चाळीस तेरा, बारा एकसष्ट हे असे सोडतो.
हां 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 बरं बरं
हो. फवारणीचं याचं म्हणजे रोगाचं काहीच नाही याच्यावर.
बरं बरं, फक्त आलं तरी नागाळीच येणार.
हम्म. नागाळीचं आहे पक्षी तेवढं.
बरं बरं, एकंदरीत
हम्म. चांगली व्हरायटी चांगली आहे, नंबर एकच आहे सध्या.
बरं बरं बरं, दाखव.
हो. हे बघा आता शेंगा कसली आहे त्या,
शेंगा अशा एक दिवस आड करून रोजच तोडता येतात.
एकदम एकदम भारी. हा, एक दिवस आड करून हे माल तोडावा लागतो.
भयानक माल आहे.
भयानक माल आहे. हो.
एकंदरीत तुम्ही समाधान आहेत समजा.
समाधान, लई समाधान आहे त्याच्यात. हम्म.
बरं बरं बरं, पाहू शकतात शेतकरी हो मंडळी, आपण बघा माल कसा आहे.
चांगला आहे, चांगला आहे. टोप माल आहे.